नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 6 जून 2025 शुक्रवार. आज दुपारपर्यंत राज्यातील वातावरण सामान्य असेल, मात्र लगेच दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत राज्यातील बहुतांश भागांमध्ये मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. वातावरणात देखील मोठा बदल होणार आहे. राज्यातील 12 जिल्ह्यांना मोठ्या जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. तर जाणून घेऊया आज पाऊस कोणकोणत्या भागांमध्ये होणार आहे. परंतु मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही फक्त व्हिडिओ पाहताय पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील लाईक करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता, येत्या काही तासांत कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, राजापूर, सावंतवाडी, कल्याण, डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतर भागांमध्ये मोठ्या ती जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तसेच महाराष्ट्रातील पुणे, सातारा या भागात मुसळधार पाऊस आज रात्रीपर्यंत झालेला आपल्याला पाहायला मिळेल. तसेच महाराष्ट्रातील पुणे आणि साताऱ्याच्या भागात आज रात्रीपर्यंत मोठा मुसळधार पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळेल. व्हिडिओमध्ये जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजे या भागातील तालुक्याचा आणि छोट्या छोट्या मोठ्या गावाचा देखील यामध्ये समावेश असणार आहे. त्याचबरोबर सोलापूर, सांगली, कोल्हापूर, अहिल्यादेवीनगरच्या भागात मात्र हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज होऊ शकतो. तसेच मित्रांनो, उत्तर महाराष्ट्र आणि खानदेश व इतर भागात देखील आज आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि यातील इतरही आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण, रात्रीपर्यंत हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, आजच्या पावसाचे वादळी वाऱ्याचे प्रमाण थोडे जास्तच राहू शकते. विजांचा कडकडाट देखील जास्त राहू शकतो, तरी शेतकरी बांधवांनी काळजी घ्यावी. तसेच मराठवाड्यात पाहिले तर आपल्या या ठिकाणी पाहू शकता, लातूर, धाराशिव, बीडच्या भागात सायंकाळी आणि दुपार वातावरण बदलणार आहे. मात्र छत्रपती संभाजीनगर आणि जालना, हिंगोली, परभणी, नांदेड या भागात ढगाळ वातावरण आपल्याला आज पाहायला मिळेल, परंतु मोठ्या पावसाची शक्यता या परिसरात आपल्याला पाहायला मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, विदर्भात आज पाहिलं तर अकोला, अमरावती, नागपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या परिसरात देखील आपल्याला ढगाळ वातावरण रात्री दरम्यान आपल्याला निर्माण झालेले आपल्याला पाहायला मिळेल. पण या भागात मोठ्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. सरी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस भाग बदलत होऊ शकतो. मित्रांनो, हवामानात अचानक बदल होत असतो, त्यासाठी तुम्ही आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला हवामानातील ताज्या अपडेट व बाजारभावाचा आढावा सर्वात आधी घेता येईल.